अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक म भरपूर जबरदस्त अशी माहिती बघणार आहोत. तर कसं असतं ना, बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी भरपूर पैसे लागत असतात किंवा आपल्याला घर घ्यायचं असतं, गाडी घ्यायची असती आणि आपले स्वप्न पूर्ण करायचे असतात आणि मग त्या स्वप्नापूर्तीसाठी आपण कर्ज घेतो आणि ते कर्ज अशा काहीतरी वेळेस नाकी नऊ येते की आपल्याला ते कर्ज फिटत नाही किंवा ते फेडण्यासाठी भरपूर अशा अडचणी येत असतात. मग त्या अडचणी घालवण्यासाठी किंवा त्या अडचणीतनं दूर होण्यासाठी आणि त्याचबरोबर त्या अडचणींपासून मुक्त होण्यासाठी काही असे छोटे मोठे उपाय असतात जे तुम्ही जर का केले तर नक्कीच तुम्हाला त्यातनं फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मला अशी सांगायची आहे की कर्ज घेताना कधीही तुम्हाला मंगळवारी ते कर्ज घ्यायचं नाही आहे. पण म्हणजे तुम्हाला त्याच्या आपण म्हणतो ना पेपरवर सही करणं वगैरे ते मंगळवारी करायचं नाही आहे. शक्यतो मंगळवारी तुम्ही पैसे जाऊन देऊ शकता. म्हणजे समजा तुमच्याकडे तुमच्याकडे एखादा एक चार पाच लाखाचं लोन तुमच्या अंगावर आहे किंवा एक कोणत्याही कितीतरी अमाऊंटचं तुमच्या अंगावर लोन आहे, तर तुम्ही दर मंगळवारी जाऊन किंवा महिन्याच्या एखाद्या मंगळवारी जाऊन तुम्ही एक एक लमसम अमाऊंट किंवा एक छोटीशी अमाऊंट जरी दर महिन्याला जाऊन तुम्ही ती भरली तर ती मंगळवारीच असावी. आता तुम्ही बरेचसे जण म्हणताल की आता मॅडम किंवा ताई आपल्या बँकेतनं तर दहा तारखेला किंवा एक तारखेलाच पेमेंट कट होतो, तर ते ऑटोमॅटिकली कट होतो, ती गोष्ट वेगळी. पण जेव्हा तुम्ही स्वतःहून जाऊन पैसे कोणाला तरी देतात ते तुम्हाला मंगळवारी टाळायचं आहे. शक्यतो शनिवार हा शनिवार दिवस चांगला मानला जातो, कारण त्याच्याने ते लवकर फिटण्याचे असं आपण म्हणतो. पण मंगळवारी असं मंगळवारी त्या सह्या वगैरे करू नये. त्याचबरोबर तुम्हाला मी एक एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की शनिवारचा दिवस शनिवारचा दिवस जो आहे तो कर्जमुक्त होण्यासाठी एक खूप महत्त्वाचा आणि मोठा असा दिवस मानला गेलेला आहे. तर शनिवारी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे काय करायचा आहे, तो उपाय तुम्हाला तुम्हाला तो उपाय करताना तुमच्या पर्समध्ये असेल, बायकांची पर्स असते, तर समजा आपण भाजीला जातो तर जी काही वॉलेट आपण पर्स घेऊन जातो, जेंट्सच्या पाकिटां पाकिटामध्ये तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू काय ठेवायची आहे तर ती तुम्हाला असा कुठला तरी एक पांढरा कागद, एक असा पांढरा कागद घ्यायचा आहे, नाहीतर एखादा टिश्यू पेपर घेतला तरीही चालेल. तो टिश्यू पेपर घ्यायचा आहे, नाहीतर पांढरा पांढरा कागद घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारची पिशवी, थैली, पाकिट वगैरे घ्यायचं नाही, कारण थैलीमध्ये पिशवीमध्ये नकारात्मकता असते, त्यामध्ये पॉझिटिव्हिटी शोषून घेण्याची ताकद नसते. त्यामुळे पांढरा रंग जो आहे तो पॉझिटिव्हिटी शोषून घेण्याची ताकद त्याच्यामध्ये जास्ती आहे. त्यामुळे पांढरा रंगाचा कागद तुम्हाला घ्यायचा आहे किंवा टिश्यू पेपर तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्या टिश्यू पेपरमध्ये तुम्हाला दोन दोन तुम्हाला लसणाच्या पाकळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या त्या सोलून घ्यायच्या आहेत आणि त्या सोलल्यावर तुम्हाला त्या त्या ह्याच्यामध्ये कागदामध्ये गुंडाळायच्या आणि ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, तुमच्या वॉलेटमध्ये तुम्हाला तो ठेवायचा आहे. तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि हे द हे शनिवार टू शनिवार तुम्हाला ते चेंज करत राहायचं आहे किंवा एक पंधरा दिवसाच्या शनिवारी किंवा एक तीन चार दिवसाचे तीन चार आठवड्याच्या शनिवारी जरी चेंज केलं तरी चालेल, एखाद्या वेळेस विसरलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यामुळे हे छोटे मोठे उपाय करत जा, करून बघा. पण त्याचबरोबर कष्टाला पर्याय नाही, कष्ट करणं गरजेचं आहे, कारण कर्ज तेव्हाच फिटणार आहे जेव्हा तुमचे कष्टांना कष्टाला आपण म्हणतो ना की कष्टाला तुमच्या मेहनतीची साथ मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला समजा असं असतं ना की कुठेतरी स्टॉप येतो, पैसे येणं येणं बंद होऊन जातं, पगार व्यवस्थित वेळेवर मिळत नाही, तर मग अशा वेळेस मग आपल्याला आपण कर्जातनं आपले हप्ते वाढत जातात. मग अशा वेळेस तुमच्या गोष्टी सुरळीत चालाव्या म्हणून हे उपाय असतात. असं नाही की हे उपाय करायचे आणि काहीच करायचं नाही आणि घरी बसून राहायचं, असं कुठेच लिहिलेलं नाही, असं कुठेच सांगितलं गेलेलं नाही आहे. पण हे ॲडिशनल गोष्टी असतात. एक टॉपअप रिचार्ज मी मागच्या वेळेस जसं तुम्हाला सांगितलेलं हे असतं, ज्याच्यानी आपल्याला एक आपण म्हणतो ना एक साथ मिळते, पण काम करून ती साथ मिळायला हवी, त्यामुळे तुम्हाला ते गरजेचं करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी, अशीच माहिती मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्या तुम्हाला ज्या काही गोष्टी हव्या असतील ते मला कमेंटमध्ये विचारू शकता. लवकरच त्याचं उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेल. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.